नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं चमचमीत अशी Maggie Masala Bhendi. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा, मी या ठिकाणी एक मसाला मॅगी घेतलेली आहे, आपला मेन मेनू. त्याचबरोबर जिरे 2 वाटी या ठिकाणी मी बारीक चिरून भेंडी घेतलेली आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर. टोमॅटो हा आपली भेंडी चिकट होऊ नये म्हणून मी या ठिकाणी वापरत आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही वापरू नका. तर चला आपण या ठिकाणी भेंडी तयार करू. तर चला आपण या ठिकाणी आता भेंडी तयार करू. सर्वप्रथम मी एका गॅसवरती कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊया. त्यानंतर थोडेसे जिरे चांगले तळून झाले की आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत आपली बारीक चिरून घेतलेली भेंडी. छानपैकी भेंडी परतून झाली की आपण त्यामध्ये आपला मॅगी मसाला त्याचबरोबर टोमॅटो या ठिकाणी घालून घेणार आहोत. तुम्ही पण अशा प्रकारची भेंडी करून बघा, खूप छान अशी लागते. लहान मुलांना तर खूप आवडेल, खूप जास्त तिखटही नाही आणि मोठ्या माणसांनाही आवडेल. मॅगी मसाल्याची टेस्ट छान असते, त्यामुळे ही Maggie Masala Bhendi खूप छान टेस्टसाठी आहे. आता आपण आपल्या भेंडीमध्ये घालून घेणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. दिसायलाही खूप छान दिसते टोमॅटोने भेंडी, त्याचबरोबर अगदी मोकळी सळसळीत भेंडी होते, चिकट अजिबात होत नाही. त्याचबरोबर आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत आपला मॅगी मसाला. खूप छान असा मॅगी मसाल्याची स्मेल त्याचबरोबर टेस्ट असते. आपल्या मॅगी मसाल्यामध्ये हळद वगैरे सर्व मसाले असतात, त्यामुळे मी या ठिकाणी दुसरा कोणताही मसाला किंवा हळद पावडर पण वापरलेली नाहीये. आता आपण त्यात घालून घेणार आहोत चवीनुसार मीठ.
छानपैकी मिक्स करून घेणार आहोत आणि शेवटी कोथिंबीर. आणि आता याला 10 ते 15 मिनिट कमी गॅसवरती आपण शिजवून घेणार आहोत आणि लगेच भेंडीचा आस्वाद घेणार आहोत. आपले 5 ते 10 मिनिट झालेले आहे आणि आपली भेंडी या ठिकाणी छानपैकी शिजून तयार आहे. तर चला आपण आता गॅस बंद करू. अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीने मसाला भेंडी. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीने मसाला मॅगी भेंडी. बघू शकाल खूप चटपटीत अशी भेंडी या ठिकाणी दिसत आहे. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी पाऊल पुढे. धन्यवाद.